वरठी पोलीस स्टेशन हद्दीत रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या टिप्परवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली असून आरोपींच्या ताब्यातून तब्बल वीस लाख अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून चौघांवर वरठी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे पोलीस हवालदार राऊत हे दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री एक वाजता दरम्यान पोलीस स्टॉपसह भंडारा जिल्ह्यातील वरठी पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना आरोपी गणेश जाधव वय बावीस वर्षे, रोशन टेकाम वय वीस वर्षे, दोन्ही राहणार नागपूर, तसेच महालगाव किन्ही येथील रेतीघाट मालक यांनी संगनमत करून आरोपी कुणाल डोंगरे राहणार मनीषनगर नागपूर यांच्या सांगण्यावरून रेतीची अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आल्याने त्यांच्याकडून तीन ब्रास रेती किंमत अठरा हजार रुपये आणि टिप्पर किंमत वीस लाख रुपये असा एकूण किंमत वीस लाख अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने दोन आरोपींना अटक करण्यात आली. या प्रकरणी फिर्यादी पोलीस हवालदार राऊत यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन वरठी येथे चार आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपासाकरिता गुन्ह्यातील दोन आरोपींना मुद्देमालासह पोलीस स्टेशन वरठी यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक नितीनकुमार चिंचोडकर, स्थानिक गुन्हे शाखा भंडारा, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित पाटील, police station Varthi, police हवालदार विजय राऊत, स्थानिक गुन्हे शाखा भंडारा यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.